तर नुसतं ज्ञान घेणं महत्त्वाचं नाही, ते ज्ञान तुम्ही कशासाठी उपयोगात आणता, तुम्हाला ज्ञान काय वाटतं. म्हणजे सावित्री ज्योतींच्या शाळेमध्ये हे जे अभ्यासक्रम होते, म्हणजे इतिहास शिकवा, आकडेमोड शिकवा, अक्षर शिकवा, त्याचा परिणाम काय दिसतो आपल्याला? मला वाटतं तो परिणाम मुक्ता साळवेच्या निमित्तानं, म्हणजे मुक्ता मांग, मुक्ताबाई मांग असं तिचं ज्ञानोदयमध्ये नाव छापलेलं आहे. तिने जो निबंध, म्हणजे 11 वर्षाची मुलगी एक मातंग समाजातली सर्वात दडपलेल्या ह्याच्यातून येते, काय शिकली शाळेत असं, म्हणजे तिथली मुलं काय शिकलीत, तर मुक्ताबाईचा निबंध हे युनिक त्याचं प्रतिकात्मक गोष्ट आपल्याला दिसेल. मग तिचा निबंध तुम्ही वाचायला गेलात, बापरे, म्हणजे इतिहास शिकवला म्हणजे काय भान आलं. 11 वर्षाची मुलगी, तिची तशीच बालसुलभ भाषा त्या निबंधात तुम्हाला दिसते. ती सांगते काय की आम्ही धर्मपुस्तक नसणारी माणसं आहे. माझं म्हणणं आम्हाला कुठलंही धर्मपुस्तक नाही, हे 19व्या शतकात 11 वर्षाच्या मुलीने म्हणणं. कुठले संस्कार आहेत? मला असं वाटतं ते सत्यशोधक संस्कार आहेत, त्या शाळेतले संस्कार आहेत ज्या शाळेमध्ये ती शिकली सावित्री ज्योतीच्या. हे विचारणं म्हणजे इतिहास, ती पुण्याचा इतिहास सांगते मुलगी, आणि त्या पुण्याच्या इतिहासामध्ये तुम्हाला शनिवारवाडा सापडतो. ती हे सांगते, हे लाडू खाऊ बामण हा शब्द आहे तिच्या ह्याच्यात. मला तो इतिहास वाटतो, तो महत्त्वाचा वाटतो. याचं कारण आपण पेशवाईची वर्णनं जर वाचली तर त्याच्यामध्ये कशा दक्षिणा दिल्या जात होत्या ब्राह्मणांना, ब्राह्मण भोजनाचे सोहळे कसे होत होते, हे तिनं इतिहासात शिकलं आणि त्याचा एक शब्दामध्ये तिने बरोबर बनवलं की पेशवाई म्हणजे काय होतं, तर लाडूखाऊ ब्राह्मणांची एक व्यवस्था होती. ती सांगते की पुण्यातले हे गोळीबार मैदान आहे, तर आमच्या शिराचे चेंडू करून ते दांडून खेळत असत, म्हणजे शिरच्छेद अस्पृश्यांचा केला जात होता, त्यांना वेशीवर गाडलं जात होतं, आमचा निर्वंश केला जातोय, हे ती म्हणते. तर हे आत्मभान जे आलंय जबरदस्त, म्हणजे असं शिक्षण आम्ही शिकल्यानंतर आम्ही काय बोलणार, आम्ही काय लिहिणार मांग महारांच्या दुःखाविषयी. तर माझं म्हणणं आहे की शिक्षणाचं नेमका संस्कार तिच्यावर झाला आहे आणि ती शिकल्यानंतर निबंधासाठी विषय एलिझाबेथ राणी किती छान असा नाही घेत, ती घेते मांग महाराच्या दुःखाविषयी. तर ही दृष्टी, ही आत्मभान जागृती सत्यशोधकांच्या शिक्षण ह्याच्यातून आली. गणूजी नावाचा विद्यार्थी शिकल्यानंतर शिक्षक झालाय स्वतः, मग तो शाळा चालवतोय, हे रिप्रोडक्शन झालंय. मग असं नाही झालंय की फक्त सावित्री ज्योतींनी शाळा चालवल्या, त्या शाळेत शिकलेली मुलं शाळा चालवायला लागले, त्याच्यातले काही पंडित झाले, म्हणजे संस्कृत शिकून त्यांनी ब्राह्मणांशी वादविवाद केलेले आहेत. म्हणजे तुकाराम हनुमंत पिंजण तुम्ही पाहिलात तर ते पंडित झालेले आहेत. म्हणजे संस्कृत भाषा जी आम्हाला नाकारली शिकायला, ती शिकणं, त्याच्यात प्रावीण्य मिळवणं, तर वाटते हा परिणाम, प्रभाव सत्यशोधकांच्या, म्हणजे एक शाळा 48मध्ये सुरू होते, पण त्याच्या मागे एवढ्या सगळ्या त्याच्यातून गोष्टी आपल्याला पुढे आलेल्या दिसतात.